हॅलो फ्रेंड, आज मी तुमच्यासोबत काही शेअर करणार आहे. बघा, कंबाईन ग्रुप बीची एक्झाम आता 45 दिवस आपल्या हातात आहे. या 45 दिवसामध्ये आपल्याला कोणती पद्धत अभ्यास करायची आहे, कोणती पद्धत म्हणजे आपल्याला कोणत्या पद्धत यूज करताना कोणत्या गोष्टी आपल्याला सोडायच्या आहे, काय सोडायच्या आहे, कोणत्या गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहे, कोणत्या सोर्स यूज करायचे आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी शेअर करण्याच्या आधी तुम्ही जर माझं व्हिडिओमध्ये जर नवीन असाल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करायला विसरू नका. आणि हा मित्रमैत्रिणी, जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आज मी तुमच्यासोबत काही शेअर करणार आहे. आता बघा, आपल्या हातात 45 दिवस आहेत. ह्या 45 दिवसामध्ये आपल्याला आधी PYQला रीड करणे खूप गरजेचे आहे. PYQ वारंवार रीड करणे गरजेचे आहे, कारण की त्याच्यामध्ये आपल्याला पेपर पॅटर्न समजायला येतात आणि आयोगाचे प्रश्न कोणत्या पद्धतीने असतात ते सुद्धा आपल्याला ओळखायला येतात. आणि याच्यामध्ये 5 सब्जेक्ट राहते. एक आहे एक इतिहास, भूगोल, सामान्य विज्ञान, राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र हे 5 सब्जेक्ट आहेत. आणि ह्या 5 सब्जेक्टमध्ये आपल्याला कोणते प्रश्न येतात आणि कोणते वारंवार प्रश्न येतात याच्यावर फोकस करायचे आहे आणि कोणते टॉपिकवर विचारण्यात येत असतात त्याच्यावर सुद्धा लक्ष द्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक सब्जेक्ट ॲड करायचे आहे, तो म्हणजे मॅथ्स. मॅथ्समध्ये आपल्याला डेली प्रॅक्टिस करणे खूप गरजेचे आहे आणि मॅथला डेली आपल्याला ॲड करायचेच आहे. त्याचेसुद्धा PYQ बघायचे आहे, कोणत्या टॉपिकवर विचारण्यात येत असते. जर आपल्या सचिन ढवळे सरांचे जर आपण टेलिग्रामवर सुद्धा टॉपिक शेअर केलेले आहे, जर आपण तेच डेली जर केलं ना तर खरंच आपले कवर होतात आणि कंटिन्यू आपल्याला डेली प्रॅक्टिस करणे खूप गरजेचे आहे मॅथची. जे टॉपिक आपण रीड केलेले आहे त्या टॉपिकला वारंवार रिव्हिजन मारणे खूप गरजेचे आहे, कारण की आपण फर्स्ट टाईम जर आपण रीड करत आहोत तर फर्स्ट टाईम करत असताना आपल्याला काहीच लक्षात येत नाही. सेकंडदा आपण रीड केलं तर थोडा समजते, थर्ड टाईम आपण रीड केला तर त्याच्यापेक्षा थोडा जास्त समजते आणि ते अजून थोडा जास्त टॉपिकला आपण रीड केलं ना तर आपल्याला त्या गोष्टी समजायला येतात की ह्या टॉपिकमध्ये आपल्याला कशावर भर दिले, म्हणजे कशावर विचारण्यात येत असते. तर म्हणून आपल्याला रिव्हिजन मारणे खूप गरजेचे आहे. एकच टॉपिक जर आपण 2-3 वेळा तरी 3-4 या जास्तीत जास्त रिव्हिजन मारणे खूप गरजेचे आहे.
आणि PYQ आता बघा माझ्याकडे क्वेश्चन पेपर आहे, हे बघा क्वेश्चन पेपर आहे. त्या क्वेश्चन पेपरामध्ये बघा आता भूगोलमध्ये जास्त जोड्या विचारण्यात आलेल्या आहेत, जोड्या आणि मान्सून वारे कोणते असतात ते कारणीभूत, हे एक दोन प्रश्न रिपीट विचारण्यात आलेला आहे. आणि प्रदेश ओळखा, तर आपल्याला पेपर पॅटर्ननुसार अभ्यास करायचा आहे. पेपर पॅटर्न कसा आहे, काय आहे हे लक्षात घेणं गरजेचे आहे. ढगफुटीची तारीख, तेल उत्पादनाचे खंड, वारे, प्रदेश, चतुर्भुज राष्ट्रीय महामार्ग, हे सगळे आपल्याला बघायचे आहे. आपण बघा पुष्कळ लोक PYQचे टॉपिक सांगतात, जोपर्यंत आपण PYQ स्वतः हँडल नाही करत, स्वतः आपल्याला समजून नाही घेत, तोपर्यंत आपल्याला पेपर पॅटर्नसुद्धा समजायला येत नाही. म्हणून पेपर पॅटर्नसुद्धा बघा, PYQ बघा, वारंवार PYQ चाळा, ॲनालिसिस करा, त्याचे काय आहे, कोणत्या टॉपिकवर विचारण्यात येते ते त्याच्यावर लक्ष द्या. तेव्हाच आपल्याला ह्या 45 दिवसामध्ये त्या टार्गेटनुसार आपण अभ्यास करू शकतो. आता नद्यावर सुद्धा एक दोन प्रश्न विचारण्यात येत असतात, तर नद्यावर सुद्धा आपल्याला त्या टॉपिकसुद्धा व्यवस्थित करायचा आहे. स्टार्टिंगला जेव्हा मी पुस्तक हातात घेतली होती तरी तेव्हा मला माझा अनुभव सांगते की MPSCची जेव्हा मी हातात पुस्तक आणली होती, जेव्हा म्हणजे मार्केटमधून पुस्तक आणली होती आणि जेव्हा मी टॉपिक म्हणजे रीड करत होती तेव्हा मला एक दोन वेळ म्हणजे एक वेळ काही समजलं नाही. जे कोणी नवीन असतील ना, MPSCचा अभ्यास करत असतील ना, त्या व्यक्तींनासुद्धा मी सांगते की एक दोन वेळा रीड केल्यावर काही समजत नाही. जर आपण कंटिन्यू जर त्याच टॉपिकला किंवा दुसरे टॉपिक आहे आपल्या जर अभ्यास करत आहोत, एक दोन वेळा या तीन वेळा आपण रिव्हिजन म्हणजे रीड करत आहोत तर खरंच आपल्याला समजायला येते. एक वेळा दोन वेळा आपल्याला खरंच समजायला येत नाही, काय विचारण्यात येत आहे, काय कशावर काय विचारण्यात येत आहे. तर म्हणून टेन्शन घ्यायचं नाही की मी काही रीड केलं तर मला समजायला येत नाही, तर टेन्शन घ्यायचं नाही. पुन्हा आपल्याला रीड करायचा, जोपर्यंत आपल्याला समजत नाही तोपर्यंत वारंवार रीड करायचा, तेव्हाच आपण पेपर आयोगाचे पेपरमध्ये काय प्रश्न विचारतात तेव्हाच आपण त्या आयोगामध्ये स्पर्धा युगमध्ये आपण टिकू शकतो. आता इथं धारवाड खडक श्रेणीसुद्धा विचारण्यात येत आहे आणि त्याचे विभागसुद्धा विचारण्यात येते. तर चॅम्पियनशिप श्रेणी कशामध्ये आहे, तर हे सगळे याच्यामध्ये भूगोलचे PYQमध्ये खरंच PYQ बघा आणि PYQनुसारच अभ्यास करा, तेव्हाच आपण पेपर पॅटर्ननुसार आपण टिकू शकतो.
आणि आता क्लास लावायची मला नाही वाटत की क्लास लावा. ज्या ज्या व्यक्ती जो खरंच आर्थिक परिस्थिती आहे तर त्या व्यक्ती खरंच नाही लावतील तरी चालते. पण ज्या व्यक्ती जो पैसे आहेत किंवा आर्थिक कोणत्याही प्रॉब्लेम नाही आहे तर ते व्यक्ती लावू शकते. पण ज्या व्यक्ती आर्थिक प्रॉब्लेम आहे तर त्या व्यक्ती प्लीज नको लावा. आणि खरंच आपल्याकडे पुस्तक असतील किंवा लायब्ररीत असतील, लायब्ररीचे पुस्तक यूज करा आणि अभ्यासावर फोकस करा आणि पेपर पॅटर्ननुसारच अभ्यास करा. म्हणजे PYQ बघा, PYQमध्ये टॉपिक कोणते येतात त्याच्यावर फोकस करा आणि जास्तीत जास्त सोर्स जास्त यूज नको करा, म्हणजे जास्त पुस्तकं यूज नको करा. जसं इतिहासची पुस्तकं आहे तर इतिहासचीच पुस्तक यूज करा किंवा राज्यशास्त्राची आहे तर राज्यशास्त्राची पुस्तक यूज करा. जास्तच पुस्तक म्हणजे एक विषय आहे तर त्या विषयाचे जास्तच लेखकाची पुस्तक आपण यूज करतो आणि आपलं डोकं म्हणजे आपलं काम काही करत नाही. तर खरंच एकच पुस्तक यूज करा. आता हे माझ्याकडे AB Savadi सरांची पुस्तक आहे भूगोलची, तर मी इथूनच अभ्यास करत आहे. कोणाजवळ दुसरी पुस्तकं असतील तर तिथूनच अभ्यास करा. असं नाही की माझ्याकडे हे पुस्तक आहे तर तुम्ही इथूनच अभ्यास करता, म्हणजे दुसऱ्याकडे दुसरी पुस्तकं आहे तर तिथून नाही करा पाहिजे, हे पुस्तक करायला पाहिजे. तुम्हाला ज्या लेखकाची लँग्वेज समजते त्या लेखकाची लँग्वेजनुसार अभ्यास करा. न फक्त एकच पुस्तकमधून एकच लेखकाची पुस्तक वर फोकस करा आणि जास्तीत जास्त सोर्स यूज करा, नको एकच पुस्तक यूज करा. आणि PYQ बघा, PYQनुसार टॉपिक कोणते प्रश्न विचारण्यात येते तेव्हा त्याच्यानुसार अभ्यास करा आणि तुम्ही चढा, तुम्ही बघा पेपर कसा राहतो. आज इतकंच सांगण्याचा उद्देश होता माझ्या. आणि अशा पद्धतीने जर अभ्यास आपण 45 दिवसामध्ये जर अभ्यास केलं तर खरंच आपला प्री निघू शकते. आणि नाही निघाला तर टेन्शन घ्या नको, पुढच्या एक्झामसाठी ट्राय करा. आणि टेन्शन घेऊन जर आपण अभ्यास केलं तर खरंच आपल्या लक्षात राहत नाही. माइंड आपला फ्री ठेवा आणि असा स्वतःला कॉन्फिडन्सनं स्वतःला सांगा की नाही मी करू शकतो, ते माझ्यामध्ये ॲबिलिटी आहे आणि ते कोणामध्ये ॲबिलिटी नाही आहे असे सांगा आणि अभ्यासाकडे लक्ष द्या. तर आज मी हाच थंबनेलमध्ये 45 दिवसामध्ये कशा पद्धतीने अभ्यास करायचा कंबाईन ग्रुप बीचा, तर हा तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही अभ्यास कराल तर नक्की सक्सेस तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि माझा हा मी किचनचा आमचा बॅकग्राऊंड आहे, म्हणजे किचनच्या साईडच्याच रूम आहे, तर आमचा स्टोर रूम आहे ह्याच्या, तर मी ह्या साईडला तिथं जाऊन अभ्यास करत आहे. तर माझं बॅकग्राऊंडमध्ये काय दिसते याच्याकडे फोकस नको करा, तुम्ही आपल्या टार्गेटकडे फोकस करा, आपल्या कंबाईन ग्रुपकडे फोकस करा.
आणि स्वतःची काळजीसुद्धा घ्या. स्वतःची तुम्ही काळजी घ्याल तर खरंच आपण सगळ्या गोष्टीकडे मन लागते. आणि चला, नेक्स्ट व्हिडिओच्या मध्ये भेटूया आणि <laughs> चला, बाय.